जिल्हा परिषदच्या अनुषंगाने मतदान प्रक्रिया जवळपास पार पडलेली आहे. मतदानामध्ये मोठ्या संख्येने मतदारांनी भाग घेतला. ज्या मतदारांनी सर्वांनी भाग घेतला त्या सर्वांचे मी उमेदवार म्हणून, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार म्हणून, माझ्यासोबत जाधव मॅडम आहेत, पांडुरंग राऊळ आहेत, या ज्या ज्या मतदारांनी भाग घेतला त्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. एक गोष्ट या ठिकाणी सांगतो की यश हे आमच्या नक्कीच मिळेल. ज्या पद्धतीने आमच्यासोबत सर्व कार्यकर्त्यांनी, निष्ठावंत आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने रक्ताचं पाणी करत आमच्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली, त्यांच्या मेहनतीवर नक्कीच आमचा विजय होईल ही खात्री या ठिकाणी देतो. कारण आमचे खऱ्या अर्थानं प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते हे आमचे विजयाचे शिल्पकार असतील.